चिंतेचे बाबा, चिं- चिंते चिं- चिंतेचे चिंतेचे बाबा, चिंतेचे बाबा, उठा ना, उठा ना लवकर. माहिती आहे का तुम्हाला काय झालं? काय झालं? उठा ना, उठा ना लवकर. शांती, तुम्हाला उठू नको आता, मला लय झोप आहे. अरे देवा, काय करू मी आता? राजे, चिंतेचे बाबा, उठा लवकर, लय अर्जंट काम आहे. शांती, मला माहित आहे मी झोपलो की त्या डोळ्यात खुपलं. सांग कोणतं अर्जंट काम आहे. अरे बापा, चिंतेचे बाबा, दवाखान्यातून फोन आला, राजाचा accident झाला म्हणते चिंतेचे बाबा. शांती, तू काय बोलून राहिली तुला माहित आहे काय की झोपून दियास? राजा राजाच्या खोलीत झोपेल आहे. नाही नाही, असं कसं, राजा घरीच नाही आला. रात्री आला असेल तर मला माहित नाही. चिंतेचे बाबा, चिंतेचे बाबा, फोन आला, फोन आला होता ना, आता फोन आला होता ना, डॉक्टरचा कोणाचा फोन आला होता. शांताबाई बोलता म्हणे, राजाच्या फोनवरूनच बोललो. चला चला लवकर. ए सविता, सविता सांगू नका, सांगू नका सविताले. अरे बापरे, शांती खरंच? हा चिंतेचे बाबा, चला लवकर, माझे हातपाय गळले सगळे. चला चला लवकर. थांबा, मी सविता पाहतो. शांती, काही कोणाला पाहू नको, चल लवकर. अरे देवा, अरे देवा, काय केलं, काय केलं रे देवा, ते काय केलं रे देवा. थांबा चिंतेचे बाबा, मी सविता पाहून येतो, कुठे गेली काय गेली तर. अरे बापरे, हे कसं झालं? शांती तू काय काही समजून नाही राहिलं मला काय झालं. राजे, शांती, चल ना लवकर. काय करू रे देवा मी? अरे देवा, मला तरी मरण त्याला का होतं रे बापा. माय पोर आले, लेकरं बाकरात नाही बे, लहान लहान लेकरं आहे, बायको आहे, पहिलीच तर बायको माय बे परेशान आहे हो देवा. शांती, चल ना लवकर. हा आली आली आली. तू आती येऊन बसली, आली आली करू राहिली. चल शांती, धाव लवकर शांती, धाव. यारे यारे कोणीतरी, यारे कोणीतरी. अरे दोघं जण पडले, पडले रे, दोघं जण नवरा बायको पडले रे. अरे देवा, चला भाऊ हॉस्पिटलमध्ये घेऊन चला पोराईले. या तुम्ही, धरा धरा धरा, या ऑटो ऑटोवाले ऑटोवाल्याला बोलवा. आई कुठे गेले आई? माय बी कुठे गेली आई? आई इकडे या का आई? कुठे गेले हो? मला एकटीला सोडून नवरा नाही आला घरी रात्रभर. माय बाई, सगळं घरादारात नाही बी नाही, आंघोळ खात असेल बाहेर. कुठे गेले हो? लेकरं खेळून राहिले. सविता काकूच्या घरी जाऊन पाहू काय काय झालं माय सकाळी सकाळी? माझ्या जीवाले पण गमून नाही राहिलं. पाय ना, राजाच्या घरी नाही आले. नाही नाही, मला त्यासाठी कुठे संकटात असतील. मी सविता काकूच्या घरीच जाऊन येतो.
नाही नाही, आता तर लयच झाली राजाची. मी जे जे बोलत नाही ते ते डोक्याला बसून राहिलं मानोरा. आता फक्त घरी येऊ दे, अशी उधळपट्टी करतो की आयुष्यात मायने नशीन केली, मग समजेन माझ्या नवऱ्याले बायको काय चीज आहे तर. आता म्हणा राजाजी तुम्ही महिलाही संतापली, तळपायातली आग मस्तकात गमावली. पहा तुम्ही फक्त तुमची मजा, आता घरी या फक्त. सविता काकू आहे का? सविता काकू आहे हो. कोण आहे? मीच आहे ना काकू, सविता, शांताबाईची सून. या बरं पाच मिनिटं. आली आली. अरे सविता, सकाळी सकाळी पण घे, सकाळी सकाळी का होईना दोघे सासू नेले, सविताची आठवण येतेच पण आहे ना सविता? पण घ्या सविता, बरं घरी आली मी, मला वाटलंच माझी सासू तुमच्या घरी येशील म्हणून. तुझी सासू शांताबाई माझ्या घरी नाही बा, कोण सांगितलं तुले? सविता काकू तुम्ही आता तर म्हणून राहिले, आता येत नाही का तुझी सासू कधी कधी? आता नाही आली कोण हरपली काय? कुठे गेली काय घर सोडून? हम्म, झाले असेल काही भांडणं शांताराम भाऊ संग नाही? सविता काकू मला काहीच माहित नाही झालं की काय झालं की काय. राजाच्या घरी नाही आले रात्रीपासून, मी मायाच परेशानीमध्ये होती. आता उठली सकाळी, पाहिजे तर घरात कोणीच नाही, आई नाही, बाबा नाही, चिंट्या नाही, नवरा तर घरी आलाच नाही रात्रीपासून, म्हणून मी तुमच्या घरी आली. मला वाटलं माझी सासू तुमच्या घरी आली असेल. थांब आता तू आली ना माझ्या घरी, मी फोन करून विचारतो. हॅलो शांताबाई, कुठे आहे शांताबाई? सविता सांगू नको कोणाले, राजाचा accident झाला म्हणून आली चिंट्याच्या बाबांनी. ठीक आहे ठीक आहे शांताबाई, मी येतो. कुठे येतो? ये के के हॉस्पिटलले. ठीक आहे, ठेव ठेव. आता नाही बाई सविता, तुला सांगितलं नाही शांताबाईनं, पण तिनं सांगितलं मला सांगू नको तरी माय बाई मी तुला सांगतो सविता, त्या नवऱ्या राजा या ओ my Savita काकू खरंच खरंच काय माय बाई, नाही तर मी तुला खोटं सांगू राहिली काय? चल चल के के हॉस्पिटलले चल, चलशील तर माझ्यासोबत तू. राजाजी हे काय केलं तुम्ही? मी तुमच्या घरी किती वाट पाहून राहिली, केक नाही कापला, मनापासून काही नाही केलं, आणि कुठे गेले तुम्ही?
अरे बापरे, लेकरं लेकरं वाट पाहत असते, लेकरं वाट पाहत असते. माय बाई सविता, तू चलतो म्हणतो ना दवाखान्यात? काकू थांबा राणी, लेकरं लढत असतील ना घरांदी, लेकराला घेतो ना. नाही ना माय, लेकराला नको घेऊ दवाखान्यात. शांताबाई मलाच कल्ला करीन, काय आणलं सविताले म्हणून. माझ्या रावला गेलो नाही माय बाई, तरी तुला सांगितलं नाही, पण लेकराला नको घेऊ. नाही तर सविता तू घरीच थांब, मीच जाऊन येतो. कोणी घरी आलं की मग येतो तू. नाही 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 सविता काकू, मी तुमच्यासोबत येतो, तुमच्या शेजारीने सांगतो मी. थांबा, मी गंगूबाईला आवाज देतो. माय बाई काय करावं राजाचं? काय झालं सविता, लढून कोण राहिली तू? काकू काकू राजाचा accident झाला काकू, माझ्या लेकर घरात या, माझ्या लेकराला पाहिजा काकू तुम्ही, मी चालली दवाखान्यात. अहो माय बाई जाय जाय, चला चला सविता काकू चला, चल सविता. काय करा माय, राजा मला मगाचा दिसला गाडीवर, गाडी चालून राहिला होता, accident झाला. मला तो दिसला राणीच्या घराकडे चालला होता तो. सांगू माय, लेकरं लावून राहिले, आली रे आली रे ओबी वजस आली आली. पण डॉक्टर साहेब काय म्हणते हो? हा राजे, थोडा जर वेळ लागला असता ना तो पोरगा कामातून गेला असता. बरं झालं ते बाई बिचाराची बायको होय की कोण होय दवाखान्यात घेऊन आली. त्यांच्या घरी फोन केला, येतच असतील, मी पाहतो कोणी आलं काय. अरे बापरे, किती किती लागलं, कंबरले बी लागलं, डॉक्टरनी इंजेक्शन दिलं. अरे बापरे, राजा कसा आहे काय माहीत आता, सांग आता घरी माहीत झालं काय होईन. चिंतेश बाबा हाच हाच आहे दवाखाना, हाच होय. चिंतेश बाबा थांबा आता, आता कल्ला करीन आपल्याला कंपाऊंडर लोक. हा शांती थांब, आणि डायरेक्ट चल खोलीन दी. बाप्पा किती लागलं राजाला किती नाही. चिंतेश बाबा मला लढत चिंतायला बाबा, माझ्या राजाले किती लागलं असेल किती नाही, हिंमत नाही होऊन राहिली माई. शांती चल तू, असं नाही करा लागत, चल लवकर. अरे इकून इकून या, इकून या, इकून गेट आहे ना, तुम्हाला म्हटलं ना इकून या. शांती तू कंपाऊंडर आवाज देते, इकून या म्हणते. चल बाबा तिकून चला चिंताची बाबा, चला चला चला. राजा कसा असेल, सविताला सांगितलं नाही, सविता बिचारी घरीच असेल. चिंताजी बाबा अहो ते दिसते काय हो? थांबा मी त्या कंपाऊंडरला विचारतो. अरे हे तर राणी होय. चिंतेश बाबा चिंतेश बाबा काय झालं शांती? राणी मै बी राणी लावून राहिली. हा शांती, राणी तुला काय झालं, तू कशी काय दवाखान्यात? शांता काकू शांता काकू सविता काकू, सविता काकू, राजाजीले काय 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 झालं असेल राजाजीले? एकदम सांगितलं accident झाला म्हणून. आईनं सांगितलं बी नाही मला. चुप बस सविता, म्हणू नको मी सांगितलं म्हणून. तूच म्हणतो मी मागा लागली म्हणून, नाही तर शांतापैकी बरी नाही मलेच म्हणेन कायले आणलं सविताले. राजाजी, राजाजी. राणी, तू लढून कोण आली सांग ना. अरे बापरे, सविता तू? आई कुठे गेले राजाजी? आई कुठे गेले? आई किती किती लागलं, किती लागलं? अरे मावशीबाई, इकडे आहे तुमचा पेशंट. माय बाई, राणी, राणी कशी होती? अतिच राजा बी, अतिच राणी बी. अरे मावशीबाई, त्यांची मिसेस त्यांना वेळेवर घेऊन आली म्हणून ठीक झालं, नाही तर काय झालं असतं देव जाणे. या इकडे आहेत भरती, या माझ्या मागे. आई काय म्हणते ते डॉक्टरीन? बायको पत्नी घेऊन आली राजाची? कोणती? काही नाही सविता, चल. सविता, मी जे पाहून राहिली तू तेच पाहून राहिली काय? हा सविता काकू, बापा रे, हे कशी काय संगती? थांब राणी, तू कशी काय भरती झाली होती सा? काय झालं तुले? काही नाही सविता काकू, राजासोबत मीच होती गाडीवर, आम्ही दोघे जण आपटलो. तू येतो नाही मोडला ना काही हातपाय? नाही नाही काकू, राजाचं काय नाही किती काय तर तुम्ही जा बरं पाहिले आणि मला सांगा बरं. हा राणी, सांगतो तुले. चल सविता चल. अरे बापरे सविता काकू, हे काय ऐकू राहिली मी? तू जे ऐकू राहिली तेच मी बी ऐकू राहिली सविता. चल राजापाशी, किती लागलं काय लागलं राजाला पाय पहिले, इकडे मग पाहिजे तो. पाय आपोआपच माहीत झालं येले राजानं कायलेच नेलं गाडीवर. आता काय होईन काय नाही मला बी माहीत नाही. पहिले असं म्हणतात राजाची बायको लय डेंजर आहे म्हणून, आता तर तिने धादान पाहिलं म्हणे राजासोबत. जाऊ दे आता, आपाप राजा पाहिन. डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब काय म्हणते राजा? राजाची तब्येत काय म्हणते? मावशीबाई, त्या बाईनं जर आणलं नसतं ना त्यांच्या मिसेसनं, तर तुमच्या राजाचं काही खरं नसतं.
डॉक्टर साहेब आता बरं आहे ना राजाले? हा, आता होशमध्ये आले त्याले थोडा वेळ लागेल, काही सांगता नाही येत. मग होशमध्ये आल्यावरच खरं मानाव. चिंता चिंता. शांती, तुला सांगत ना लढू नको म्हणून, तू लढली ते सून काय करीन? विनाकारण तमाशा नको करून दवाखान्यात दे, नाही तर घरी जाय. आई काय म्हणतात डॉक्टर साहेब? आई आई राजाजी राजाजी. सविता पाहिना सविता काय झालं महाराजाले? पाहिना सविता. मावशीबाई बाहेर वा लढणं पडणं करायला, एकदम दवाखान्याच्या बाहेर, पेशंटला त्रास होते. शांती चल बाहेर चल. अ शांताबाई लढू नको, चल होते सगळं बरोबर. सविता तू नको लढू, चल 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 सविता चल. हे बाहेर का नाही आणायलाच नाही परत दवाखान्यात. चल लवकर. डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब मी त्याच्यासोबत बोलू शकतो ना डॉक्टर साहेब? मी बायको आहोत याची डॉक्टर साहेब, बोलू बोलू शकतो ना डॉक्टर साहेब? नाही मॅडम, पेशंटला होश आला की आमचा कंपाऊंडर तुम्हाला बोलवायला येईल, तेव्हा एक जण कोणी बोलू शकणार. आता बाहेर बसा तुम्ही सगळे. ठीक आहे ठीक आहे डॉक्टर साहेब. राजाजी राजाजी चला आई चला आई बाहेर थांबू आपण. शांती सविताला सांगू नको राणी राजा सांगू होती म्हणून, नाही तर अजून ते बोकांडी. मला काही करावं लागत नाही चिंतेची बाबा, मला महाराजा पाहिजे फक्त. राणी तू होती का राजासोबत? हा सविता वहिनी. हो माय बाई, सविता आता मारते वाटते बाई सविता आता येले राणीले. राणी कायदेच खाली उतरली काय मी पलंगाचे, पलंगावरच थांबते बिचारे. बाय बाई आता भांडते बाई सविता. राणी तू कोण लढून राहिली? नाही ना, राजाला किती लागलं? लय लागलं का राजाले? राणी तू सोबत होती आणि तू ऍक्सिडेंट झाला लगेच आणलं, त्याच्यानं राणी त्याच्यानं माझ्या नवऱ्याचा जीव वाचला, नाही तर आज माझा नवरा मृत्यूच्या दारात असता. राणी तुझे लय उपकार झाले राणी, खरोखर ते जीवदान दिलं माझ्या नवऱ्याले. राणी ते उपकार मी कधीच भुलू शकणार नाही. रडू नको राणी, तू त्याचं जीवदान दिलं. आता माय accident राजाचा झाला, सविताच्या डोक्यात परिणाम झाला, जखम कोणाला लागली, असर कोणाला पडला? अरे नाही नाही तसं नाही सविता वहिनी. राणी लढणं बंद कर. चला आई बाबा चला आपण ते बसू.
डॉक्टरची वाट पाहत. डॉक्टरांनी सांगितलं अर्ध्या एक घंट्यात होशील म्हणून. हा सविता, चल चल. राणी तू आराम कर, उभी नको राहू, चक्कर येतील. हा शांता काकू. असं वाटलं सविता वहिनी मारते की काय करते मला आता मागच्या सारखी, पण नाही, सविता वहिनी तर मला गळ्यात गळा घातला. सुधारली वाटते सविता वहिनीला बी वाटते वाटते राजाची बायको राणीच झाली पाहिजे. सविता चल बाहेर बसू आपण, चल. हे भरते कानीची आता. थांब ना सविता तीस. शांताबाई कशा गोष्टी करतो, अतिच अति थांबून सगळं डोकं खराब होऊन जाईल ना सविताचं. बाहेर थांबतो ना आम्ही, तू थांब लागलं तर आम्हाला सांगेल ये जो. जाऊ दे शांती. चिंताजी बाबा नवईच आली का नाही? तुम्हाला बी वाटलं का नाही सवितानं काही मारलं झडलं काहीच नाही, सविता एकदम किती चांगली वागली. चिंताजी बाबा तर डोक्यात फरक पडला नसेल ना सविताच्या? शांती शुभ शुभ बोल, असं काही काही बोलू नको. काय करू देवा, तुलाच माहिती आहे सगळं. सविता काकू थांबा नाही तसंच, कुठं चालल्या तुम्ही? सविता इकडे इकडे. काय झालं काकू? सविता मी तर तुला पण दंग राहिली, तर तर राणीला काहीच नाही म्हटलं. राजा संग होती ना ती. काकू राणीनं माझ्या नवऱ्याचा जीव वाचवला काकू, तिचे लय उपकार झाले माझ्यावर. मॅटात काय सविता कशी बोलून राहिली तू, काही जमलं काय तुला कुठचं? सविता काकू आज जर राणी नसते ना, आज मी विधवा झाली असते काकू. खरोखर तुम्हाला सांगतो मी सत्य परिस्थिती, आज मी विधवा झाली असते. सविता काकू आज जो माझा नवरा आहे तो फक्त राणीमुळे आहे, फक्त राणीमुळे आहे तो. मी राणीचे लय उपकार मानतो आता. मॅट झाली बाई सविता तू, तर डोक्याने फरक पडला बाई. चल बाई त्या समोर राहिली कधी मी माझ्या डोक्यात फरक पडून जाईल, लोक मला बी गोटे मारतील. सविता काकू थांबा ना, सविता काकू थांबा ना. नाही सविता, आता राजा खतऱ्याच्या बैर आहे, राजा चांगला होते तो आता. मी चालली घरी, मी जर अति अजून थांबली ना तर मलाच माहीत नाही हात फेलून मयच मरणीन काय तर काय माहीत. चल सविता चलली चालली मी. चला आता राजाजीला होश आला असेल, चालली मी अंदर.